नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हरतालिका व्रत हे हरतालिका तीज म्हणून पण ओळखले जाते. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य मिळवण्यासाठी हे व्रत करावे. पार्वतीने शंकराला पती म्हणून वरल्यानंतर त्याला प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केले आहे. याविषयीची कहाणी अशी आहे. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमाचल पर्वतावर कैलस आणि त्याच पुण्याचं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलं होतंस ते मी तुला आता सांगतो. तू हिमालय कन्या होतीस. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तोच तिच्यासाठी योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी घालण्यासाठी पाठवले आहे. म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मी कोणाशीच विवाह नाही करणार असा माझा निश्चय आहे. असं असूनसुद्धा माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुक्ल तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हा, याविषयी दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथं आले आणि त्यांनी इकडं पळून येण्याचं कारण विचारलं.
मग तू सर्व हकीकत सांगितलीस. हे ऐकून त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं व ते तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुझा माझ्याशी विवाह लावून दिला. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचं खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. त्यापुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी कथन करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं पाणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. असे म्हणतात या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठ उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी, गाईचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. हरतालिका व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. कुमारिका मनपसंत जीवनसाथीदार मिळावा व सुवासिनी नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिका हे व्रत करतात. हे व्रत कसे करावे याची पूजा विधी तर आहेच, पण याचे काही नियम आहेत, ते पाळणे आवश्यक आहे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी क्रोध करू नये. स्त्रिया हाताला मेहंदी लावतात त्यामागे क्रोधावर ताबा असला पाहिजे हे एक कारण आहे. हरतालिकेला जागरण करण्याची पद्धत आहे. म्हणून व्रत ठेवणाऱ्या स्त्रियांनी रात्री झोपू नये. जागरण करून भजन कीर्तन किंवा काही मनोरंजक खेळ खेळत जागरण करावे. चुकूनही घरातील वडीलधाऱ्यांना अपशब्द बोलू नये. त्यांचा अपमान करू नये. पूजापूर्वी वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन पूजा करावी. हरतालिका हे व्रत निर्जल केलं जातं. या कडक उपवासात अनेक स्त्रिया पाणी देखील पित नाहीत. काही कारणास्तव उपाशीपोटी राहणे शक्य नसल्यास फलाहार करावा. घरात शांतता ठेवावी. क्लेश भांडण होतील अशी परिस्थिती निर्माण होऊ देऊ नये. हे व्रत कसे करावे याची माहिती अशी. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावा. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगाऱ्यावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव सखी पार्वतीची षोडशोपचार पूजा करावी.
पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विडाचे पाने, सुपारे, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ, खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळे केसरी, कांगणे, आरसा इत्यादी. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुलसीपत्रे व झाडांची पाने. पूजा केल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्या अशा आहेत. बेल, आगाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अकोशाची पाने व्हावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनविलेला कोणताही पदार्थ खाऊ नये. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारा नंतर रुईच्या पानावर दही लावून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ती लिंगे विसर्जन करावे. अशी हरतालिका पार पाडल्यावर चतुर्थीला गणेश आगमन होते. या दिवशी जेवण करून हा उपवास सोडावा. तसेच या हरतालिकेचे विसर्जन.